धन्यवाद. यानंतर पुढील विभाग आहे क्रीडा. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय क्रीडा युवा पुरस्कार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हा प्रदान केला जाणार आहे. स्वप्नील कुसळे स्वप्नील कुसळे यांच्या कार्याचा आढावा घेणारी ध्वनिचित्रफीत आपण पाहूया. धन्यवाद.
स्वप्नील कुसळे युवा क्रीडा पुरस्कार. क्रीडा उत्कृष्टतेसाठी प्रसिद्ध असलेल्या क्रीडा प्रबोधिनी शाळेत स्वप्नीलनं प्रवेश घेतला. त्याची खेळातील रुची आणि क्षमता बघून त्याच्या वडिलांनी स्वप्नीलच्या नावाची महाराष्ट्र सरकारच्या क्रीडा प्रबोधिनीमध्ये नोंदणी केली. एका वर्षाच्या अथक मेहनतीनंतर आणि प्रशिक्षणानंतर स्वप्नीलला नेमबाजीची आवड निर्माण झाली. दोन हजार पंधरा मध्ये आशियाई ज्युनियर चॅम्पियन बनून स्वप्नील यांनी एका उत्कृष्ट कारकिर्दीची सुरुवात केली. दोन हजार बावीस पर्यंत स्वप्नीलने I S S F विश्वचषक स्पर्धेतील पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेसाठी जगात दुसरा क्रमांक मिळवला. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये जेव्हा स्वप्नीलने पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये स्थान मिळवलं तेव्हा कॅरो येथील I S S F world चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेत चौथं स्थान मिळवलं. हे देशासाठी अभिमानास्पद होतं. दोन हजार बावीसच्या हँगझोऊ चीन इथं झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत स्वप्नीलनं वैयक्तिक सुवर्णपदक किरकोळपणे गमावलं, परंतु पन्नास मीटर रायफल सांघिक स्पर्धेत ऐश्वरी प्रताप सिंग तोमर आणि अखिल श्योरन या जोडीसह सुवर्णपदक जिंकलं. एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे स्वप्नील कुसळे आणि सहकार्यांनी पुरुषांच्या गटात पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनसाठी वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. यामध्ये त्यांनी सतराशे एकोणसत्तर गुणांचा विक्रम केला होता. अथक परिश्रम, जिद्द आणि सातत्याच्या जोरावर उभा असलेला स्वप्नीलचा प्रवास जगभरातील महत्वाकांक्षी खेळाडूंना प्रेरणा देत आहे हे नमूद करावं लागेल. स्वप्नील कुसळे यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा क्रीडा पुरस्कार देताना अतिशय आनंद होत आहे.
मी स्वप्नील कुसळे यांना विचारमंच विचारमंचावर येण्याची विनंती करतो. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय क्रीडा युवा पुरस्कार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस स्वप्नील कुसळे यांना प्रदान करण्यात येत आहे.